तर मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाची बहुप्रतीक्षित लोकसभा उमेदवार यादी उद्या जाहीर होणार आहे. तर अशात महाविकास आघाडीच्या जागावाटपाबद्दल उद्धव ठाकरे यांच्या matoshree निवासस्थानी आज संध्याकाळी महत्त्वपूर्ण बैठक ही होणार आहे. तर या बैठकीत जागावाटपाचे अंतिम सूत्र ठरणार असून शरद पवारांसह मविआचे प्रमुख नेते उपस्थित असणार आहेत. त्यानंतर ठाकरे गटाची पहिली यादी ही उद्या म्हणजेच मंगळवार रोजी 26 मार्चला घोषित होण्याची शक्यता वर्तवली जाते. अशात 5 विद्यमान खासदारांसह 19 संभाव्य उमेदवारांची यादी ही सध्या समोर आली. यात विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या मविआ प्रवेशाच्या शक्यतासुद्धा धूसर झाल्याचं चित्र आहे. मग अशात उद्धव ठाकरे गटाकडून कोणकोणते नेते या निवडणुकीत उतरताना दिसतील, यामध्ये कोणकोणते उमेदवार हे जाहीर होऊ शकतात, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर विदर्भातील पहिल्या टप्प्यातील महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार जाहीर झालेले आहेत. तर रामटेकची जागा शिवसेना लढवत आल्यामुळे आणि विद्यमान खासदारी एकनाथ शिंदेसोबत असला तरीसुद्धा शिवसेनेचा असल्यामुळे ठाकरे गटाने त्यावर दावा सांगितला होता. तर या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरेंमध्ये जोरदार रस्सीखेच ही सुरू होती. मात्र अखेर रामटेकमधून काँग्रेसने उमेदवार जाहीर केल्याने या वादावर पडदा पडल्याचं दिसतंय. तर अशात रामटेकसह नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर या पाचही जागांवर काँग्रेसने उमेदवार हे जाहीर केलेले आहेत. तर पहिल्या टप्प्यातील 5 मतदारसंघात येत्या 19 एप्रिल रोजी निवडणूक आहे. मात्र उमेदवार अर्ज भरण्याची 27 मार्च ही शेवटची तारीख आहे. तर 5 पैकी 4 मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत आहे. तर रामटेकमध्ये शिवसेना विरुद्ध काँग्रेस असं चित्र आहे. तर आता दरम्यान पाहिलं तर उद्धव ठाकरे उद्या आपले उमेदवार जाहीर करण्याची शक्यता आहे. ज्यात ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामना वर्तमानपत्रामधून उमेदवार यादी जाहीर होणार आहे. तर पहिल्या यादीत 15 ते 16 नावं असतील अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली. तर शरद पवार गटाची यादीसुद्धा 2 दिवसात 28 मार्च रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. ज्या जागांवर तिढा आहे तिथले उमेदवार नंतर जाहीर होण्याची शक्यता आहे. तर मग अशात आता सध्या कुठल्या जागा ठाकरेंनी सोडल्यात याबद्दल बोललो तर कोल्हापूरची जागा शिवसेनेने काँग्रेसला सोडली, तिथे शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी ही देण्यात आलेली आहे. तर त्याच्या मोबदल्यात काँग्रेसकडून सांगली हे घेण्यात आलेले आहे. तर हातकणंगले राजू शेट्टी यांना दिला जाण्याची शक्यता आहे. तर याशिवाय रामटेकी काँग्रेसला गेल्याने त्या बदल्यात काँग्रेसकडून कुठली जागा घेतली जाणार याची उत्सुकता आहे. अशात आता सध्या मग ठाकरे गटाचे संभाव्य 19 उमेदवार हे कोण आहेत ही यादी पाहिली तर यात पहिलं म्हणजे दक्षिण मुंबई अरविंद सावंत, उत्तर पश्चिम मुंबई अमोल कीर्तीकर, उत्तर पूर्व ईशान्य मुंबई संजय दीना पाटील, दक्षिण मध्य मुंबई अनिल देसाई, तर ठाण्यातून राजन विचारे, कल्याण डोंबिवली केदार दिघे, पालघरमधून भारती कामडी, तर रायगडमधून अनंत गीते, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, परभणीमधून संजय जाधव, छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर, सांगलीतून चंद्रहार पाटील, मावळमधून संजोग वाघेरे, नाशिकमधून विजय करंजकर, शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरे, बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर, तर यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख. तर मग सध्या काही उद्धव ठाकरे गटाचे हे 19 संभाव्य उमेदवारांची यादी समोर येते. तर मग अशात या संपूर्ण यादीवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त भाजप मनसेच्या युतीमध्ये राज ठाकरेंनी जागांसाठी प्रस्ताव हा मांडला होता, परंतु या जागांच्या प्रस्तावाला आता शिंदे गट आणि एकनाथ शिंदे हे विरोध करतात. मग हा विरोध ते का करतात त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.